उद्धव राज येत आहेत. ठाकरेंचा करिश्मा उगीच निर्माण झाला नाही, त्यामागे मोठा त्याग आहे. प्रबोधनकार बाळासाहेब व आता उद्धव राज यांनी आपण लोकांसाठी, देशासाठी काय करू शकतो याचा ताळेबंद मांडला आहे. मुंबई चारी बाजूंनी दाही दिशांनी साचेबद्ध कमलनयनी फुलराणी वाटते. कोणालाही हेवा वाटावा अशीच स्वप्नवत मायानगरी आहे. घडविण्यामध्ये अनेकांनी आपले योगदान दिले आहे. त्या सर्व ज्ञात अज्ञातांना धन्यवाद. मात्र ठाकरेंनी आपली कर्मभूमी मानली. मुंबईकरांच्या सुखदुःखांना आपलेच समजले, म्हणून हे प्रेम वाढत गेले. दादा कोंडकेंच्या सोंगाड्यासाठी बाळासाहेब जीपच्या बोनेटवर उभे राहून थिएटर मालकाला ठणकावून सांगतात, आता आपलाच सिनेमा लावा. अमिताभ बच्चन, संजय दत्त यांना मदत करून आपण मुंबईचे पालक असल्याचे त्यांनी दाखविले होते. आता बाळासाहेब नाहीत तरी त्यांच्या नावावर पोट भरणारे कमी नाहीत. त्यांच्या विचारावर चालणारे कधीच हतबल होत नाहीत. ठाकरे नावाने बोटे मोडणाऱ्यांचे आज भले दिवस आले आहेत. नाव घेतल्याशिवाय खाल्लेले अन्नसुद्धा हजम होत नाही. एकतर उलटी होते किंवा अतिसार होतो. शरीरसुद्धा ठाकरेंच्याच नावाचा जप करत आहे. 20 वर्षांचा अबोला सोडून उद्धव राज आता एकाच मंचावर येत आहेत. बाळासाहेबांनी आयाम दिलेल्या शिवाजी पार्कवर मराठी प्रेमींसाठी रंगमंच सजला आहे, कारण उद्धव राज येत आहेत. मित्र, सत्ता सुंदरीच्या नादी लागून पैशाच्या जीवावर मतदारांना विकत घेऊन आपणच सत्तेचे स्वामी आहोत असला आभास निर्माण करणाऱ्यांच्या मानगुटीवर किंवा मानगुटी पकडण्यासाठी, दाबण्यासाठी उद्धव राज येत आहेत. ज्यांनी महिलांवर झालेले अत्याचार उघड्या डोळ्यांनी पाहून सुद्धा डोळ्यावर झापडे ओढले आहेत, त्यांना सत्तेवर राहण्याचा किती अधिकार आहे? आता उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे शिवाजी पार्कवर सांगणार आहेत. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.